नमस्कार मी ऋतुजा सरत्या वर्षाच्या शेवटच्या दिवशी कल्याण एक धक्कादायक बातमी समोर आली आहे पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का तुम्हाला जे पी आर चॅनलचं आपलं कोकण हे चॅनल दिसत नसेल तर जवळच्या केबल ऑपरेटरकडे नक्की संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा बातमी कल्याण आंबिवली परिसरातली कल्याण जवळच्या आंबिवली परिसरामध्ये धक्कादायक प्रकार घडलाय अघोरी विद्येच्या नावाखाली मुलीवरती लैंगिक अत्याचार करण्यात आले संतापजनक कृत्य एका भोंदू बाबानं केल्याचं समजतंय या भोंदू बाबाचं नाव अरविंद जाधव असं सांगण्यात आलंय खडकपाडा पोलीस ठाण्यामध्ये भोंदू बाबा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय काय सांगशील काय प्रकार झाला त्याबरोबर मी एका बाबाकडे गेले होते त्यांचं नाव आहे अरविंद जाधव मोण्या गावात राहतात ते तर त्यांच्याकडे मी माझ्या फॅमिली प्रॉब्लेम साठी गेले होते घराचे थोडे घरामध्ये थोडे प्रॉब्लेम होतं ते सॉल्व करण्यासाठी मी तिकडे गेले पण त्या बाबाने माझ्यासोबत खूप घाण्याड्या प्रकाराने आकृत्य केले म्हणजे की मी माझ्या रिलेटिव्हला घेऊन गेले होते एका रूममध्ये मला बसवलं त्याच्यानंतरनं तिथे मला बोलले पहिले की हो तू खूप प्रॉब्लेममध्ये मला दिसतंय तू टेन्शन नको घेऊस मी तुझ्या सगळ्या अडचणी दूर करेल असं बोलले त्याच्यानंतरनं माझे जे रिलेटिव्ह होते माझ्यासोबत त्यांना ते बोलले की तुम्ही बाहेर जावा आणि मला एकटीला तिथे आतमध्ये बसून घेतलं आणि आतमध्ये बसून घेतल्यानंतरनं माझ्यासोबत बोलत होते की तू खूप प्रॉब्लेममध्ये तुझ्या अडचणी मी दूर करेल अशा प्रकारे ते पूर्ण माझ्या बॉडीला टच करत होते म्हणजे फर्स्ट मला पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण बॉडीला टच केले ऑल टचिंग विथ प्रायव्हेट पार्ट असं हो। पूर्ण बॉडीला टचिंग केलं त्यांनी आणि त्याच्यानंतरनं मला धमकीसुद्धा दिली की हे तू जर कोणाला बाहेर सांगितलंस तर तुझ्यासोबत खूप वाईट होईल आणि तुझ्या फॅमिलीसोबत पण खूप वाईट करेल मी आता मी पोलीस स्टेशन मध्ये आले काल पस, काल त्यांच्यावर रेफायर केले पण अजूनही त्या आरोपीला अटक केलेली नाहीये आणि पोलीस वाले बोलतात आट, की नवीन कायद्यानुसार मी आम्ही अटक नाही करू शकत माझी मागणी की त्याला अटक करावं मला न्याय पाहिजे बस खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये आम्ही एक विनयबंगचा गुन्हा दाखल केलेला असून तो गुन्हा अंबोली परिसरातील आहे आणि एक व्यक्ती जे पन्नास वर्षाचा आहे त्याच्याकडे त्याच्या अडचणी सांगायला गेली महिला आणि तो विनयभंकेला अशी तक्रार वरून आपण तात्काळ गुन्हा दाखल केलेला आहे तसंच आपण आव्हानही करत आहोत खडकपडक पोलीस स्टेशनकडून महिलांबाबतीत काही अडचण असेल तर तात्काळ संपर्क करा नमस्कार सर कसा प्रकारे काय अडचण होती काय अडचणी जे पीडित मुलगी आहे तिच्या कुटुंबातील व्यक्तीचं अडचण होती आणि ती शेअर करायला गेली होती सांगत होती त्यावेळी ते, ते प्रकार झालेला आहे त्याप्रमाणे सविस्तर तपास चालू आहे तपास करू आणि कारवाई चालू आहे अद्यापर्यंत आम्हाला कुठलीही दुसरी काही तक्रार आलेली नाही एकच आहे तरी आम्ही त्या अँगलनं तपास करत आहोत सविस्तर आपण आता गुन्हा दाखल केलेला आहे त्या अनुषंगाने नक्की कसा कसा प्रकार काय आणि कशासाठी गेलो या संदर्भात आपण तात्काळ तपास करत आहोत